प्रभाकर दादा हाय, जय भीम, जय आदिवासी. लाईव्ह तुमचं स्वागत आहे. या शेव खायला प्रभाकर दादा. मला लय आवडतो एकदम बारीक शेव. जय भीम, जय आदिवासी. फटाफट लाया, लाईक करा. अस्मिता ताई हाय. कोमलताई, नाश्ता करताय का? नाश्ता नाही, पण शेव खाते मी. या खायला.
विशाल दादा, जय भीम. जय भीम सिस्टर फॅमिली. ओके, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. अस्मिता ताई तुमचं, विशाल दादा, प्रभाकर दादा, पटापट लाईक करा. अस्मिता ताई, तुझा नाश्ता झाला का? बिस्किट नाही. <laughs> टी बिस्किट नाही दादा, मी ना चहा नाही पित ना मी. ऑफिस हैदराबाद. ओके ओके दादा. निघालो आणि परत तू लाईव्हवरती आली काय? Okay okay. Mumbai home. Okay okay. Prabhakar दादा, अस्मिता ताई बोल, नाश्ता झाला का तुझा? चहा वगैरे झाला का? विलास दादा, तुमचा चहा झाला का? प्रभाकर दादा, तुमचा चहा झाला का? हे पाणीपुरीचा शेव आहे बरं का, कारण योगेशला कधी बनवून दिली ना तर लागते ना घरामध्ये. पण मी आता खायले, मला लय भूक लागली म्हणून. मनोज दादा, लाईक डन. Thank you Manoj दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. अस्मिता ताई बोल. मनोज दादा, चहा वगैरे झाला का? दत्ता दादा हाय, नमस्कार दत्ता दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. पटापट कमेंट करा.
प्रभाकर दादा, thank you. Watching करते. ओके ओके मनोज दादा, करा करा. जय शिवराय, जय भीम. दत्ता दादा, जेवण झालं का? चहा पाणी झाला का? प्रभाकर दादा, thank you. Super चॅटला लाईक करून घ्या. गाडी चालवते. म्हणून आता गाडी चालवत असेल तर नको, काय प्रॉब्लेम नाही, संध्याकाळी करू शकतो. गाडी चालव बाबा. आपल्या इकडं माझ्या भावाचा म्हणजे यायच्या तुमच्या भाऊजीच्या चुलत भावाचा ॲक्सिडेंट लय भयानक झाला. आणि त्यांच्या समोरची गाडी होती ना, तर त्यातली म्हणजे एक दोघं नवरा बायको आणि त्यांची दोन मुलं, म्हणजे दोन मुली होत्या. तर ती बाई तर जागीच गेली. लय भयानक आहे तिकडचा रस्ता चालवणं म्हणजे लय चुकी आहे. गाडीच चालव म्हणून दादा. ॲक्सिडेंट झालेला सांगते बरं का. दत्ता दादा, घरी पोहोचल्यानं वाचिंग कर, काय प्रॉब्लेम नाही. नंतर बोला, नक्की नक्की. नाश्ता चालू आहे का? हा दत्ता दादा, नाश्ता नाही, पण मी शेव खाते. प्रभाकर दादा, कमेंट करा. आपल्याला आता कमेंटची लय गरज आहे. नंतर बोलतो, ओके. आणि यांच्या ऑफिस मधले नाही आणि आपल्या तिकडच्याच रस्त्याला. बाय ताई, ओके. दत्ता दादा, तुमचा नाश्ता झाला का? झालं, मी ठेवून देते, मला खावं नाही आता. ठेवलं, आता बोला. झालं, थोडंसं पाणी पिलं, थोडंसं खाल्लं, आता काही टेन्शन नाही.
बाबू, जायचं क्लासला? पोरगं म्हणते, मम्मा, मला आता पोयमच शिकव, मला क्लासला नाही जायचं. सकाळी त्याला 1-1.5 घंटा शिकवलं पोयम. काय काय? ओके म्हणा दादा, लाईव्ह आल्याबद्दल thank you. Prabhakar दादा, वॉचिंग करा, म्हणजे वॉचिंग म्हणजे कमेंट करा. हा, बाय नंतर. ओके ओके, बोला दत्ता दादा. बाबडी, तुझा शेव मी खाल्ला. गुमसुम हुआ आज. कशात बावरे मधुरे झाले. अयो. बघते कसं फिरते बरं का सरपंच ताई. तुझ्या काही अंगात काही शिरलंय का? बघितलं झोपलं. बाई मी भीमाचे भीमाचे लेकरं. ताई, मी राग नको मानू, मी फक्त बोलण्यासाठी म्हणून स्पेशल आलो गाडी रिक्षा केली आहे मला घरी पोहोचण्यासाठी ताई. ताई, राग नको मानू, फक्त बोलण्यासाठी म्हणून स्पेशल ओला गाडी रिक्षा केली आहे मला घरी पोहोचण्यासाठी ताई. हो का? स्पेशल ओला. मग रोज काय चालत जाता का दादा? Okay okay. बापरे, प्रभाकर दादा इतकं मनावर घेता. अयो.
ऑफिस लांब आहे का? नाही, मला राग नाही ना दादा त्याच्यात काय. तुम्ही एवढं म्हणजे असं बोलण्यासाठी रिक्षा बुक करून घरी जाताय म्हणलं आणि. दत्ता भावा नमस्कार. दत्ता भावा गेले गेले दत्ता दादा. ताई, झाला का चहा पाणी? दत्ता दादा बोला. चहा पाणी नाही झाली, तुमची झाली का चहा पाणी? बापरे दत्त आपलं दादा, रिक्षाचा ओला बुक करून घरी चाललात नुसतं बोलण्यासाठी. दत्ता दादा, झाला नाही चहा पाणी? तुमचा झाला का चहा पाणी? लाईव्ह तुमचं स्वागत आहे. आज कमेंटच नाही, चॅनल काहीतरी झाले बाबा. प्रभाकर भावा नमस्कार. झाला का तुझा चहा पाणी? सांगा प्रभाकर दादा. 1, 2, 3, 4. कमेंट नाही येत का? ताई, लाईव्हला कोणीच नाही एवढं. नाही ना दत्ता दादा, काय झाले काय माहिती. सकाळी पण येईना, दुपारी पण येईना, संध्याकाळी पण येईना. काहीतरी झालंय, काय समजेना झालंय दत्ता दादा. मी आता एवढी टेन्शनमध्ये आहे ना, एक दोन दिवस लाईव्ह बंद करून टाकते, जाऊ द्या. नाही, खरंच नाही दत्ता दादा, कोण नाही, नाही तर कोणा पण टायमाला लावायला सुरू केली ना तरी यायचे. म्हटलं आता 5 ते 6 घ्यावं लाईव्ह, स्वयंपाक वगैरे बनवा, जेवण वगैरे करून मग आपल्या रोजच्या टायमाला यावं. कोणच नाही आलं.